चिकन आणि मटनपेक्षाही भारी, प्रोटीनने भरपूर, फायबरने भरपूर अशी डाळ पालक आज आपण बघणार आहोत. तर ही नुसतीच डाळ पालक नाही आहे, तर लसुणी डाळ पालक आहे. एकदम टेस्टी लागते आणि काहीच करायचं नाही आहे जास्त, खूपच सोपी रेसिपी आहे ही आणि लागते मात्र भन्नाट. तर चला वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज आवडत असतील तर लाईक देखील करत जा. तर या ठिकाणी माझ्याकडे पालक होती. पालक मी अगोदरच आणून ना स्वच्छ साफ करून ठेवली होती फ्रीजमध्ये. तर पालक स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी पालक धुवून घ्यायची आहे. या ठिकाणी मी पाच चमचे चणा डाळ एक अर्ध्या तासासाठी भिजवून ठेवली होती. ही लसुणी डाळ पालक आपण चणा डाळीमध्ये बनवणार आहोत. तर चणा डाळ अगोदरच एक अर्धा तास तरी भिजवून ठेवावी. त्यानंतर पालक व्यवस्थित चिरून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून चिरून घ्यायची आहे. आता माझ्याकडे हे चॉपर आहे, त्यामुळे मी या चॉपरमध्ये कांदे जे आहे चॉप करून घेत आहे. या चॉपरमुळे ना कांदे एकदम फाईन असे चॉप होतात. म्हणजे तुम्हाला जर कोणती अशी ग्रेव्ही करायची असेल, जास्त वेळ नसेल तर यामध्ये कांदे ओबडधोबड कापून टाका, खूप छानपैकी चॉप होऊन जातात. त्यानंतर पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं, एक इंच आलं आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या त्याचं ओबडधोबड वाटण करून घ्यायचं आहे. आता एका वाटीमध्ये मी दोन चमचा धने पावडर, एक चमचा चिकन मसाला, पाणी टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. यामध्ये मी लाल मिरची पावडरचा उपयोग नाही केला, कारण की आपण हिरव्या मिरच्या यामध्ये वापरणार आहोत. लाल मिरची पावडर जेवढी कमी वापराल ना तेवढं चांगलं. आणि लसुणी पालक आहे, लसुणी डाळ पालक आहे, त्यामुळे लसणाचा वापर थोडा जास्त करायचा. लगेचच कढाई चढवली, कढाईमध्ये नेहमीप्रमाणे राईचं तेल टाकलं. राईच्या तेलामध्ये ना भाजी खूप छान होते आणि रिफाईंड ऑइलपेक्षा राईचं तेल कधीही चांगलं. राईच्या तेलाचा थोडा थोडासा उग्र वास असतो, तो जाण्यासाठी यामध्ये मीठ टाकायचं आहे. राईचं तेल छानपैकी कडकडू द्यायचं आहे. त्यानंतर राई टाकली आणि आपण जे चॉप केलेले कांदे होते ते चॉप केलेले कांदे टाकलेले आहेत. तर चिकन मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाल्याचा वापर देखील करू शकता, पण चिकन मसाल्याने ना या भाजीची टेस्ट, जसं मी सुरुवातीला म्हटलं, चिकन आणि मटणापेक्षाही भारी येते. आता हे जे आपण हिरवं ओबडधोबड वाटण करून घेतलेलं होतं ते टाकूया. थोडासा कांदा परतला गेला की हे वाटण टाकून घ्यायचं आहे आणि लसणाचा आणि आल्याचा जोपर्यंत जो कच्चा वास आहे तो जात नाही तोपर्यंत स्लो टू मीडियम फ्लेमवरती हे छानपैकी तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये तेल थोडंसं जास्त लागतं. तेल थोडंसं जास्त असलं की भाजीची टेस्ट देखील उत्तम येते, चांगली येते. त्यानंतर मी कढीपत्ता विसरले होते तर कढीपत्ता देखील टाकून घेतलेला आहे आणि जी आपण पेस्ट बनवलेली होती सुक्या मसाल्यांची ती देखील टाकलेली आहे. यामुळे काय होतं ना की मसाले एकतर तेलामध्ये करपत नाहीत आणि मसाल्यांचा जो कलर आहे तो देखील खूप उठून येतो आणि मसाले छानपैकी परतले जातात. आता लगेचच यामध्ये मोठा टमाटर मी चॉप करून घेतलेला आहे.
तो टाकायचा आहे. टमाटर टाकल्यानंतर पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की मसाल्यांचा कलर किती छान आलेला आहे. टमाटर व्यवस्थित मिक्स झालं तेलामध्ये की लगेचच यावरती झाकण ठेवायचं आहे आणि टमाटर जोपर्यंत सॉफ्ट होत नाही तोपर्यंत सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आपण तेलामध्ये मीठ ऑलरेडी टाकलेलं होतं, त्यामुळे यावेळेस मी मीठ टाकत नाही आहे. आणि ना छानपैकी टमाटर सॉफ्ट होऊन जातं आणि तेल कढईच्या बाजूने सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता तेल देखील व्यवस्थित वर तरंगायला लागलेलं आहे, कढईच्या बाजूने देखील सुटलेला आहे. आता आपण यामध्ये डाळ टाकायची आहे. तर ही डाळ जवळजवळ अर्धा ते पाऊण तास झालेले आहेत आता, व्यवस्थित मी भिजवून ठेवलेली होती. तर ही डाळ टाकून घेऊया आणि याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर ही लसूणी डाळ पालक ना तुम्ही एकदा अशा पद्धतीने बनवून बघा, खरंच खूप सुंदर होते आणि एकदम भारी चव येते. आणि आपल्या चॅनलवरती ना अशा खूप साऱ्या रेसिपीज आहेत, अगदी साध्या सोप्या शब्दांमध्ये सांगितलेल्या, अचूक प्रमाणासहित सांगितलेल्या, त्या देखील नक्की चेकआउट करा. आपली डाळ मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स झालेली आहे. आता आपण यामध्ये पालक टाकून घेऊया, जो आपण चिरून घेतला होता. पालक टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला पालक आणि डाळ जी आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता चण्याची डाळ शिजायला ना थोडासा वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही ही भाजी कुकरमध्ये देखील बनवू शकता किंवा डाळ जी आहे अगोदर एक दोन शिट्ट्या काढून घ्या आणि त्यानंतर अशा प्रकारे बनवा तरी होऊ शकते. एकदा की ही डाळ पालक मिक्स झाली की यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं, नाहीतर मग याची कुकिंग प्रोसेस जी आहे ती देखील मंदावते आणि चव देखील मग ती कमी होऊन जाते. कोणत्याही प्रोटीनच्या भाजीमध्ये चिकन मटन अशा प्रकारे डाळी असू देत किंवा उसळी असू देत ना, गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. आणि कोणतीही रस्सा भाजी असू दे, गरम पाण्याच्या वापरामुळे त्या भाजीची कुकिंग प्रोसेस जी असते ती सुरूच राहते आणि चव देखील तशीच राहते, कमी नाही होत. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. गरम पाणी थोडंसं जास्त लागतं कारण की आपल्याला डाळ शिजवायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून स्लो टू मीडियम फ्लेमवरती डाळ जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. एक अर्धा तास लागतो, म्हणून जर तुम्हाला असं नसेल करायचं तर कुकरमध्ये तुम्ही ही डाळ पालक जी आहे ती करू शकता. आणि यामध्ये आपण मेन म्हणजे लाल मिरची पावडरचा उपयोग नाही केला, हिरव्या वाटणाचा उपयोग केलेला आहे, कारण की लाल मिरची पावडर ना आपल्या शरीरासाठी चांगली नाही आहे. जेवढा कमीत कमी लाल मिरची पावडरचा उपयोग करता येईल तेवढा करायचा. अशा प्रकारे हिरव्या वाटणातली लसुणी डाळ पालक करून बघा, खूप सुंदर लागते. आपली डाळ पालक होत आलेली आहे. आता यावरती आपल्याला तडका मारायचा आहे लसणाचा.
तर या ठिकाणी पुन्हा मी एका पळीमध्ये एक चमचा ते एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये भरपूर सारा लसूण टाकायचा आहे, कारण की रेसिपीचं नावच आहे लसुणी डाळ पालक. मग यामध्ये लसणाचं प्रमाण जास्त असायलाच पाहिजे आणि टेस्ट छान येते लसणाची. मस्तपैकी असा तडका डाळीमध्ये मारायचा आहे. झाकण ठेवून द्यायचं आहे एक पाच मिनिटांसाठी आणि पाच मिनिटांनंतर ओपन करायचं आहे झाकण. आपली लसुणी डाळ पालक जी आहे रेडी आहे. तुम्ही नक्की अशा प्रकारे ही भाजी करून बघा, खरंच खूप सुंदर लागते, खूप टेस्टी लागते, चिकन मटणापेक्षाही भारी लागते. तर ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. गरमागरम भाकरी भाताबरोबर भन्नाट लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.